Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीला मोठा फटका बसला तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारली आहे. महायुतीमधील अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. यामध्ये सर्वात जास्त गाजली ती म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणूक. या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांना तिकीट देण्यात आलं होतं. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. बारामती विधानसभा मतदारसंघातून मोठी बातमी समोर येते आहे. विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून युगेंद्र पवार यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आता जय पवार यांचं नाव चर्चेत आहे. यावर प्रतिक्रिया देताना अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. जय पवार यांना उमेदवारी द्यायची की नाही यावर जनतेची आणि त्या भागातील कार्यकर्त्यांची जी मागणी असेल ते करायला तयार आहे. मी सात ते आठ वेळा लढलोय, त्यामुळे मला आता इंटरेस्ट नाही. शेवटी पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल की कोणाला उमेदवारी द्यायला पाहिजे, असं अजित पवार यांनी म्हटलंय. त्यामुळे आता जय पवार यांना बारामती विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.